इसमें पार्टिसिपेशन के लिए. तो मैं रिक्वेस्ट करती हूँ दगड़ू सर कि प्लीज आप इनको उनके बारे में माहिती दें सर.
नमस्कार पत्रकार बंधूंनो, भगिनींनो. उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन, जास्त वेळ आपल्याला घेणार नाही. उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन ही एक सेवाभावी ना नफा ना तोटा संस्था आहे. दोन हजार दहा पासून उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन अनेक अशा उपक्रमांमध्ये काम करत आहे आणि ह्या उपक्रमांमध्ये पर्यावरण संरक्षण, प्राणी कल्याण आणि महिला शिक्षण आणि सशक्तीकरण या तीन मेन प्रोजेक्ट्सवरती काम केलं जातं. दोन हजार चोवीस ला उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन तर्फे उत्कर्ष पर्यावरण वारी सुरू करण्यात आली आणि त्या उत्कर्ष पर्यावरण वारीमध्ये फक्त एकच आमचा जो उद्देश होता तो जे पालखीच्या किंवा वारीच्या रूटमध्ये जे सिंगल यूज प्लास्टिकचा जो कचरा, जे वेस्ट जे जनरेट होत आहे ते कुठेतरी कमी करावं आणि वारकरी बंधू आणि भगिनींमध्ये, माऊल्यांमध्ये आपण त्याच्याबद्दल जनजागृती करावी, हा ह्याच्या मागचा हेतू होता. आणि त्याच्यासाठी उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनने काय केलं की जिथे जिथे पालख्यांचे विसावे होते तिथे तिथे आपण मोठे असे स्टेज वगैरे करून आपण वारकऱ्यांमध्ये अवेअरनेस केलं, प्रबोधन केलं की सिंगल यूज प्लास्टिक किंवा हा एकल जो प्लास्टिक आहे तो आपल्या आपल्या पर्यावरणाला कसा पर्यावरणाचा कसा ऱ्हास करतो. ह्याची जोडी आम्ही संत जे आपले महाराष्ट्र भूमीवरती संतांची भूमी असं म्हटलं जातं, तर त्या संतांचे काही दाखले आपण दिले. जसं की संत तुकाराम महाराजांचा शब्द आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तर कुठेतरी असं होतंय का की त्याचा विसर आपल्या वारकऱ्यांमध्ये किंवा आपल्या जनतेमध्ये त्याचा विसर पडत चालला. म्हणून ही उत्कर्ष पर्यावरण वारी दोन हजार चोवीस ला सुरू करण्यात आली. आणि ह्या दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही वेगळं काय केलं तर आम्ही ह्या वेळेस एक पर्यावरण दिंडी सुरू केली. आम्ही अठरा जून दोन हजार पंचवीस ला ही पर्यावरण दिंडी मुंबई मुंबईवरून काढली आणि एकोणीस आणि वीस जूनला ती संबंधित झाली देहू देवस्थानाबरोबर. आणि देहू देवस्थानापासून जी दिंडी निघाली तर जिथे जिथे विसावे होते तिथे तिथे आम्ही वारकऱ्यांमध्ये प्रबोधन केलं परत सिंगल यूज प्लास्टिक बाबत. आणि त्यांना प्रबोधन करून आम्ही ही जी तुमच्या समोर कापडी पिशवी, ही जी कापडी पिशवी ज्याला आपण शबनम बॅग म्हणून देखील, शबनम बॅग म्हणून देखील आपण ह्यांना आपण ह्या बॅगला ओळखतो. तर ह्या बॅगचं डिस्ट्रीब्युशन आपण केलं. तर पहिला पहिला जो पहिला जिथे आपण डिस्ट्रीब्युशन केलं ते अठरा जूनला देहूला, चोवीस जूनला वरवंडला, सव्वीस जूनला बारामती, एकोणतीस तारखेला इंदापूर, दोन जुलैला बारा बोरघाट, सहा जुलैला श्री श्री क्षेत्र पंढरपूर. सहा जुलैला सर्वात मोठा कार्यक्रम जो आहे तो आपण पंढरपूरमध्ये केला. आणि ह्या सहा सात जागी हे कार्यक्रम, प्रबोधनाचे कार्यक्रम केल्यानंतर सहा जुलैला जो आमचा जो काउंट फिक्स झाला, आम्ही जो काउंट कंप्लीट केला तो पाच लाख कापडी पिशव्या आणि पाच लाख स्टील वॉटर बॉटल आम्ही ह्या वारकऱ्यांमध्ये डिस्ट्रीब्यूट केले. तर पाच लाख कापडी पिशव्या, पाच लाख वॉटर बॉटल डिस्ट्रीब्यूट करणं म्हणजे आम्ही हे समजतो की कदाचित ह्या पाच लाखांपैकी अडीच लाख वारकऱ्यांमध्ये जर हे प्रबोधन झालं असेल की एक जर गाय मरतीये आणि तिच्या पोटामधून जर सत्तर ऐंशी किलो प्लास्टिक आपण बाहेर काढतोय, तर हे प्रबोधन आम्ही कीर्तनाच्या माध्यमातून, आम्ही नाटकांच्या माध्यमातून, आम्ही संगीताच्या माध्यमातून वारकऱ्यांमध्ये केलेलं आहे. आणि हे करत असताना वारकऱ्यांकडनं पण तेवढा सहभाग आणि तेवढं जे कॉपरेशन जे आहे ते वारकऱ्यांकडनं पण भेटत होतं. त्यांना समजून येत होतं की खरंच आम्ही ज्या प्लास्टिक पिशव्या आणि ज्या प्लास्टिक वॉटर बॉटल जे वापरत आहोत ते कुठे ना कुठे पर्यावरणासाठी हानिकारक आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट करण्यासाठी जेव्हा आम्ही महाराष्ट्र शासनाकडे गेलो तेव्हा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण कक्ष असेल किंवा Maharashtra government ministry of environment असेल, तसेच उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा पंकजाताई मुंडे असतील पर्यावरण मंत्री, त्यांच्याकडनं ह्या प्रोजेक्टला पूर्णपणे जे आहे मान्यता, पूर्णपणे जे आहे सहकार्य त्यांच्याकडनं भेटलेलं आहे. विशेष सहकार्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडनं भेटलेलं आहे. कारण की रेग्युलर बेसिसवरती त्यांच्या ऑफिसमधनं जे आहे आम्हाला विचारलं जात होतं की तुम्हाला कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाहीये, तुमचा तुमची पर्यावरण दिंडी जी आहे ते व्यवस्थित चालू आहे. तर अशा प्रकारे हा पूर्ण प्रयोजन जे आहे ते आपण केलं. हे प्रयोजन करताना मुळतः जे आहे फंडिंग असेल किंवा हे सगळं पाच लाख कापडी पिशव्या, पाच लाख वॉटर बॉटलचं अरेंजमेंट उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन सारख्या सेवाभावी संस्थेने कसं केलं, तर आपण काही कॉर्पोरेट्सला, काही इंडिव्हिज्युअल डोनर्सला आपण अप्रोच केलं आणि त्या कॉर्पोरेट्सकडनं आपल्याला सी एस आर मधून देखील फंड उपलब्ध झाला. आणि अशा प्रकारे जे आहे अठरा जून दोन हजार पंचवीस ते सहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पाच लाख कापडी पिशव्या आणि पाच लाख क्लोथ बॅगचं डिस्ट्रीब्युशन उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन तर्फे करण्यात आलं. तर आपले काही क्वेश्चन्स असतील तर प्लीज मला विचारा.
मागच्या वर्षी केलं होतं, रिस्पॉन्स काय फरक झाला?
यावेळेस जसं मी तुम्हाला सांगितलं की गेल्या वर्षी आम्ही फक्त आणि फक्त कापडी पिशव्या आणि वॉटर बॉटल वाटल्या, पण ह्या वेळेस आम्ही पर्यावरण दिंडी काढली होती. म्हणजे तुम्ही बघताल संत तुकोबांच्या आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या पाठी आणि पुढे या भरपूर अशा दिंड्या चालतात. तर आम्ही ह्या वेळेस काय केलं होतं, एक पर्यावरण दिंडी ही मुंबईमधून आम्ही सुरू केली होती. म्हणजे जेव्हा मुंबईमधून ती पर्यावरण दिंडी सुरू केली तर जे जे पण लोक त्या पर्यावरण दिंडीकडे बघत होते तर त्यांना कळत होतं की काहीतरी हे एकल प्लास्टिक वापराबाबत जे आहे हे प्रबोधन करत आहे. आणि जिथे जिथे विसावे झाले तिथे फक्त आम्ही फक्त डिस्ट्रीब्युशन नाही केलं, तर आम्ही महत्वाचं म्हणजे आम्ही त्यांचं प्रबोधन देखील केलं. म्हणजे डिस्ट्रीब्युशन करणं हा आमचा जो आहे हेतू नव्हता, फक्त डिस्ट्रीब्युशन करणं हा आमचा हेतू नव्हता. तर आम्हाला त्यांचं प्रबोधन करायचं होतं की का तुम्ही स्वतःहून जे आहे ते कापडी पिशव्या वापरल्या पाहिजेत आणि स्टीलच्या किंवा अशा लोखंडी किंवा मेटलच्या तुम्ही वॉटर बॉटल्स वापरल्या पाहिजेत. तर हे जे आहे गेल्या वर्षी गेल्या वर्षी आमचं पहिलं वर्ष असल्या कारणाने तेवढ्या आम्हाला फील्डवरती आम्हाला तेवढं नॉलेज नव्हतं की कशा प्रकारे होणार आहे. कारण की मी असेल किंवा माझी टीम असेल, आम्ही सर्वांनीच वारी जी आहे ते प्रथमतःच असं अनुभवलं होतं. पण ह्या वेळेस आम्ही बऱ्यापैकी त्याच्यामध्ये चेंजेस केले, बऱ्यापैकी पन्नास साठ लोकांची ती दिंडी आम्ही कंटिन्यू जी आहे ती चालू ठेवली. तर हा एक विलक्षण अनुभव जो आम्हाला ह्या वर्षी भेटला.
वारीमध्ये पिण्यासाठी प्लास्टिकच्या बॉटल वापरल्या जातात आणि जेवणासाठी साध्या पत्रवळी किंवा ते थर्मोकॉलच्या असतात. तर पुढच्या आता तुमचं तिसरं वर्ष आहे, मग याच्यात बदल काय करणार आहात का, अजून काय ऍड काय करणार आहात का आणि शासनाचा काय भूमिका असेल?
शासनाचा सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड असो किंवा महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड असो, त्यांच्यातर्फे ऑलरेडी जी आहे ती लिस्ट जी आहे सगळ्या हॉटेल्सला किंवा आस्थापनांना दिलेली आहे की तुम्ही प्लास्टिकचे चम्मच नाही वापरू शकत, तुम्ही प्लास्टिकच्या बॉटल ज्या आहेत त्या तुम्ही कोणत्या मायक्रॉनमध्ये वापरायच्या किंवा कोणत्या ह्याच्यामध्ये करायचं, ते सगळं प्लास्टिक बॉटल बनवणाऱ्या कंपन्यांना हे सुद्धा निर्देश निर्देश देण्यात आलेले आहेत की ते रिसायकलिंग करण्याचा तुमचे मोजमाप काय, जर तुमच्या बॉटल विकल्या जात आहेत तर तुम्ही रिसायकल किती करताय, तर त्याचे पर्सेंटेज सुद्धा सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डने दिलेले आहेत. तर शासन आपल्या जागेवरती काम करतंय. आमचा हेतू फक्त हाच आहे की जर प्रबोधन झालं प्रबोधन जर झालं आणि लोकांमध्ये जर ती अवेअरनेस आली की बाबा हे वापरायचंच नाहीये, तर सप्लाय कुठेतरी कमी होईल. म्हणजे आता असे कितीतरी नार्कोटिक प्रोडक्ट आहेत ते बंद आहेत भारतामध्ये, म्हणजे ते बँड आहेत, पण तरी ते पण जे आहेत काही पैसे देऊन जे ते उपलब्ध होतात. तर ते का होतात? कारण की डिमांड आहे. म्हणून आमचा हेतू असा आहे की आम्ही कोणत्या कंपन्यांवर जाऊन झाडी टाकत नाही किंवा पोलिसांना बोलत नाही की तुम्ही ह्या कंपन्यांवर हे करा, कारण की इथे प्लास्टिक पिशव्या किंवा प्लास्टिक वॉटर बॉटल जे आहेत ते बंद आहेत. तर आमचा हेतू असा आहे की जे वापरणारे आहेत त्यांच्यामध्ये जर प्रबोधन झालं तर कदाचित हे ऑटोमॅटिकली डिमांड जर कमी झाला तर सप्लाय कमी होईल, ते बनणारच नाही. आणि जसं तुम्ही म्हणताय की ते ह्यावेळेस आम्हाला भरपूर काही असं करायचं होतं, पण अगेन आता हे दुसरं वर्ष होतं, पण तिसऱ्या वर्षी नक्कीच आम्ही हे आम्हाला एक्झिबिशन्स ठेवायच्या होत्या, आम्हाला प्रदर्शनी ठेवायच्या होत्या, आम्हाला आम्हाला असे अवेअरनेस प्रोग्राम करायचे होते की त्याच्यामध्ये लोकांना पटकन असं हे करता येईल की खरंच जे आहे ते प्लास्टिकमुळे प्रॉब्लेम होतो. जसं आता गौमाता किंवा गायचं आपण देवासारखं आपण त्या गाईला पुजतो किंवा जनावरांना पुजतो, पण त्या गायीची अवस्था काय होते तर तसे आम्हाला काही चलचित्र आम्हाला बनवायचे होते. पण नक्कीच जसं तुम्हाला म्हणालो की पहिल्या वर्षी आम्ही काहीच केलं नव्हतं, दुसऱ्या दिवशी आम्ही इथपर्यंत मजल मारली, तर पुढच्या वर्षी देखील आम्ही नवीन काहीतरी उपक्रम, नाविन्यपूर्ण उपक्रम जे आहेत आम्ही नक्कीच करू.
सर्वात महत्वाचं, ही कल्पना कशी सुचली?
पर्यावरण पूरक ही कल्पना कशी?
दोन हजार चौदा पासून उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन सिंगल यूज प्लास्टिकवरती काम करतं आणि आतापर्यंत जा, मी जास्त म्हणजे मोठा आकडा असा बोलत नाही, कमीच आकडा सांगतो की आतापर्यंत आम्ही पन्नास लाखाहून जास्त कापडी पिशव्या पूर्ण भारतभर वाटलेल्या. मग ते भोपाळ असो, दिल्ली असो, उदयपूर असो, जयपूर असो, साऊथच्या चेन्नई असो, आठ राज्यांमध्ये उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन त्यांच्या पर्यावरण विभागासोबत सिंगल यूज प्लास्टिकवरती काम करते. तर हे आता आम्ही शिर्डी संस्थानाला जे आहे आम्ही एक अपील दिलेलं आहे की शिर्डी संस्थानाला आम्ही सांगितलं की आपल्या मंदिरामध्ये तुम्ही एक वेंडिंग मशीन लावा, ज्याच्यामध्ये दहा रुपयाचा कॉईन टाकला की एक कापडी पिशवी जी आहे ती बाहेर पडेल. म्हणजे मंदिरामध्ये देखील प्लास्टिक जे आहे ते आतमध्ये येऊ नये. त्यासोबत आम्ही जेव्हा श्रीराम जन्मभूमीचं जेव्हा मंदिराचं उद्घाटन होतं तेव्हा योगी आदित्यनाथजींच्या आदेशानुसार आम्ही तिथे अडीचशे क्लोथ बॅग वेंडिंग मशीन लावलं आहे. तर त्या अडीचशे क्लोथ बॅग वेंडिंग मशीन काय करतात तर त्या परत त्या मंदिरामध्ये प्लास्टिकला घेऊन जाण्यास पूर्ण बंदी आहे. आणि जर कोण तिथे प्लास्टिक पिशवी घेऊन जरी जात असेल तरी तिथे तिथल्या प्रशासनाने त्याच्यावरती हे केलंय. तर हे दोन हजार चौदा पासून ह्या सिंगल यूज प्लास्टिकवरती आपलं काम चालू आहे. दोन हजार वीस एकवीस मध्येच आम्हाला जो आहे तो विचार आला होता की आपण वारीमध्ये देखील आपला महाराष्ट्र पूर्णपणे हा वारीमध्ये इन्वॉल्ड असतो. तर दोन हजार वीस एकवीस मध्ये आम्हाला विचार आला होता की आपण काहीतरी करू, पण कोणताही प्रोजेक्ट सुरू करायच्या अगोदर म्हणजे आम्ही असं बिलीव्ह करतो की सुरू केल्यानंतर बंद नको करायला. तर मग आम्ही पूर्णपणे त्याचा विचार, पूर्णपणे रिसर्च वगैरे करूनच मग आम्ही दोन हजार चोवीस मध्ये हा कार्यक्रम आणलेला.
वारीचं हे कार्यक्रम झालं, आता गणेशोत्सव येणार आहे, त्यामध्ये तुम्ही कसं काय
नक्की सर, आता आम्ही आता तुम्ही गणेशोत्सव तर आता थोडा पुढे झाला, पण आम्ही आता Uttar Pradesh government, government of Delhi आणि गव्हर्नमेंट ऑफ हरियाणा यांच्याबरोबर कावड यात्रेसाठी पण काम करतो. तुम्हाला माहिती असेल की उत्तर भारतामध्ये कावड यात्रा खूप फेमस आहे आणि तिथे देखील जे आहे त्या लोकां त्या लोकांचं असं असतं की ते गंगेचं पाणी ते शिवबाबांच्या चरणावर त्यांना ते अर्पण करायचं असतं. तर त्यांना ते काय करतात, प्लास्टिक, त्या प्लास्टिकच्या बॉटल, प्लास्टिकचे कॅन त्याच्यामध्ये ते हे करतात. आम्ही तिथे काय करतोय, दिल्ली गव्हर्नमेंट बरोबर आणि यांच्याबरोबर आम्ही आता त्या कावड यात्रेमध्ये देखील काम करतोय. म्हणजे कावड यात्रेमध्ये पण हे बॅग आणि त्यांचं प्रबोधन आम्ही करणार आहोत. आणि तसंच गणेशोत्सव असेल, लास्ट इयर आम्ही पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजामध्ये पण काम केलं. तिथे पण जे दुर्गापूजा मोठे मोठे दुर्गा मंडळ जे बनतात तर तिथे देखील आम्ही कापडी पिशव्या आणि वॉटर बॉटलचं डिस्ट्रीब्युशन केलं होतं.
तुमचे दुसरे काम आणखी काय?
उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनचे ह्या मुवमेंटला महाराष्ट्रामध्ये सहा ॲनिमल हॉस्पिटल्स आहेत. म्हणजे तुम्हाला जर कोणता जनावर जो आहे रस्त्यावरती जर तुम्हाला इंजर्ड भेटला किंवा काय, तर आठ जिल्ह्यांमध्ये आपलं ते काम चालू आहे. त्याच्यासोबत सावित्रीबाई फुले महिला सशक्तीकरण केंद्र. आता ही जी बॅग तुम्ही बघताय, तुम्हाला गंमत वाटेल की ही बॅग आम्ही ज्या होतकरू महिला आहेत, ज्या वाडा पालघर तुम्हाला माहिती असेल, पालघरमध्ये आदिवासी महिला, त्या महिलांकडनं आम्ही ह्या बनवून घेतल्या. म्हणजे पाच लाख कापडी पिशव्या त्यांना आम्ही पंधरा रुपये एका पिशवीचे दिले, पाच लाख इंटू पंधरा तर तेवढं रेव्हेन्यू जनरेशन त्या महिलांना आम्ही करून दिलं आहे. आणि इव्हन ज्या पण कापडी पिशव्या आपण बनवतो थ्रू आउट इयर, ज्या ज्या पण इव्हेंटसाठी, त्या सगळ्या त्या महिलांकडनं बनवतो. तर सावित्रीबाई फुले महिला सशक्तीकरण केंद्र, त्याच्यानंतर मासिक पाळीवरती उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन काम करत आहे. त्याच्यासोबत पर्यावरणामध्ये फक्त सिंगल यूज प्लास्टिक नाही तर ट्री प्लांटेशन वरती काम करत आहे. सेग्रिगेशन, स्वच्छ ओला कचरा, सुका कचरा ह्याच्या अवेअरनेस वरती काम करत आहे. स्वच्छता अभियानावरती काम करत आहे. तर अशा प्रकारे उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन जे आहे ते कार्यरत आहे.
तुमचं काम जन जनावरांमध्ये पण आहे, तर रॅबिज फ्री कसं?
रेबीज फ्री आम्ही दोन हजार एकोणतीस महाराष्ट्र रेबीज निर्मूलन प्रकल्प हा केंद्र शासनाबरोबर चालवत आहोत आणि Ministry of Health, Ministry of Environment आणि मिनिस्ट्री ऑफ ॲनिमल हजबंडरी या तीन डिपार्टमेंट बरोबर रेबीज मुक्त महाराष्ट्र अशी संकल्पना संकल्पना घेऊन आम्ही काम करत आहोत. रोज आमच्या टीमकडनं कमीत कमी सहाशे ते सातशे डॉग्सला वॅक्सिनेशन दिलं जात आहे. त्याचं कारण असं की सहाशे सातशे डॉग्सचं जर वॅक्सिनेशन आपण करत आहोत, तुम्हाला माहिती असेल की वीस हजार लोक हे फक्त आणि फक्त रेबीजमुळे मरतात भारतामध्ये. याची कल्पना कोणाला, भरपूर कमी लोकांना ह्याची कल्पना आहे, पण तुम्ही जस्ट तुम्ही गुगल करू शकता. त्या गुगलमध्ये तुम्हाला दिसेल की वीस हजार लोक फक्त आणि फक्त रेबीजमुळे मरतात. तर रेबीज निर्मूलनाचा प्रकल्प जो आहे तो दोन हजार सोळा पासूनच आपण ऑलरेडी अंगीकारलेला आहे आणि त्याच्यावरती आठ आठ जिल्ह्यामध्ये त्याचं काम चालू आहे.
बर्ड कंट्रोलमध्ये काय
हे जेवढे पण आपले हॉस्पिटल्स आहेत तिथे बर्थ कंट्रोल पण आपण करतो. दर महिन्याला आपण साडेचार ते पाच हजार जनावरांचं बर्थ कंट्रोल करतो, म्हणजेच निर्बीजीकरण, म्हणजेच नसबंदी.
तुम्हाला काय अडचणी फेस कराव्या लागल्या या सगळ्या उपक्रम राबवताना?
हा, बिलकुल अडचणी तर असणारच, कारण की एवढा मोठा प्रोजेक्ट आपण घेऊन चाललो आहोत. पहिली अडचण तर फंडिंगची असते, कारण की याच्यासाठी लागतो पैसा. मग त्या डोनर्सला विनवण्या करणं, त्यांना पटवून देणं की तुमचा पैसा कुठंच वेस्ट जाणार नाही. तर तिथून जी सुरुवात झाली तर म्हणजे टीम मॅनेजमेंट असेल, कारण की पन्नास साठ लोकांची टीम जी आहे ती दिवस रात्र ती चालतीये दिंड्यांबरोबर, तर त्या त्या टीमला मॅनेज करणं, तर हे सगळं जे आहे ते पण टीम होती सोबत. आणि जी पण टीम आम्ही सोबत ठेवली तर त्यांना फक्त एकच सांगितलं होतं की तुम्ही चालताय ॲज अ व्हॉलेंटियर म्हणून चालताय, पण तुम्ही एका कॉजसाठी चालताय, तुम्ही एका तुम्ही एका कारणासाठी चालत आहात. म्हणून तो जो तो जो एक हुरूप बोलता येईल किंवा तो जो एक एनर्जी बोलता येईल ती टीम मध्ये होते. पण सगळ्यात महत्वाचं आणि सगळ्यात मोठं जर काय असेल तर एवढ्या मोठ्या प्रोजेक्टला चालना देण्यासाठी फंडिंग. म्हणूनच आम्ही प्रयत्न करतो की जे आमचे डोनर आहेत तर त्यांना पारदर्शकपणाने हा प्रोजेक्ट आम्ही केला आणि त्यांना जाणून देणं हे महत्वाचं आहे. कारण की आमचं उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन पूर्णपणे पारदर्शक तत्वांवरती काम करणारी संस्था आहे. बॅलन्स शीट असतील किंवा काय असतील आमच्या त्या वेबसाईटवरती तुम्ही बघू शकता. पण डोनरला अप्रोच करणं, डोनरकडनं ती ते ते मान म्हणजे ते फंडिंग मिळून आपल्याला ते यूज करणं हे सगळ्यात मोठा टास्क होतो.
एका बाजूला
ते लय मोठा काम आहे एवढा, तर कोलॅबोरेटर कोणी?
आमच्या सी एस आर खूप म्हणजे खूप कंपन्यांसोबत आमचं, जसं मी म्हणालो की आमचं दोन हजार दहा पासून आमचं काम आहे. दोन हजार चौदाला सी एस आर जो आहे तो कायदा आला, जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींची गव्हर्नमेंट आली तेव्हा त्यांनी तो सी एस आर कायदा आणला. तर तेव्हापासून आमच्याकडे शेकडो अशा कंपन्या ज्या सी एस आर मध्ये आम्हाला फंडिंग जे आहे त्यांना, कारण की हा पूर्ण प्रोजेक्ट जो आहे तो इंडिव्हिज्युअल किंवा वैयक्तिक देणग्यांवरती चालणारा प्रोजेक्ट नाही आहे आणि त्या लोकांना देखील करायचं असतं. आणि अशा प्रकारे जर प्रोजेक्ट जर होत असेल तर कोणत्या कॉर्पोरेटला जे आहे ते काहीच अडचण नसते, म्हणजे त्यांना पारदर्शक आणि जिथे जिथे पण आम्ही कॅम्पेन केले ते डोनर तिथे उपलब्ध होते, त्यांनी स्वतः त्यांच्या डोळ्याने बघितलेलं आहे की आपण कसं काम केलं.
एका बाजूला तुम्ही हे पर्यावरणाचा ऱ्हास टाळण्यासाठी काम करता, पण फिनोलेक्स कंपनी प्लॅस्टिकच्या पिशव्या वारकऱ्यांना वाटून त्यांची जाहिरात करतात, ते कसं?
आता फिनोलेक्स कंपनीला काय वाटलं, त्याच्या मागचा हेतू त्यांचा काय होता, त्याच्यावरती माझं बोलणं हे कदाचित चुकीचं होऊन जाईल. बट मला एक वाटतं की नाही, ह्यावेळेस केलं केलं नाही, पण मला असं वाटतं की
जास्त मोठं आहे.
मायक्रॉन जास्त मायक्रॉनच आहे, पण मला असं वाटतं की ज्या पण कंपन्या ज्या बिझनेस करतायत तर त्यांचं हे मूळ कर्तव्य असलं पाहिजे की आता युरोपियन कंट्रीजमध्ये किंवा अमेरिकेमध्ये ह्याच्यावरती खूप काही भाष्य, खूप काही जे इम्प्लिमेंटेशन होत आहे, पण भारत जे आहे तो अजून खूप लांब आहे. आणि म्हणूनच जगातल्या दहा पॉल्युटेड सिटीजमध्ये आपल्या नऊ सिटीज आहेत. तर ह्या ज्या आस्थापना किंवा ह्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या ज्या कन्झ्युमर प्रोडक्टमध्ये काम करतायत तर त्यांनी खरोखर जे ह्याच्यावरती लक्ष घालणं खूप गरजेचं आहे, याची ऍडव्होकेसी करणं खूप गरजेचं आहे आणि गव्हर्नमेंट पण त्याच्यावरती भर देत आहे. पण ते तसंच आहे की जोपर्यंत डिमांड किंवा जोपर्यंत ती डिमांड किंवा मागणी कमी होणार नाही तोपर्यंत सप्लाय ह्यांचा थांबणार नाही.
आता नाशिक महामेळावा आहे, त्याच्यावर तर काही झाले का?
नक्की त्याच्यावरती आमची तयारी सुरू झालेली आहे. महा कुंभमेळ्यामध्ये नाशिकच्या आपण तिथे देखील हा कुंभमेळा प्लास्टिक फ्री करणार आहोत, हे त्याच्यावरती काम सुरू झालेलं आहे. नक्कीच. Thank you.